Amit Shah यांच्या बैठकीनंतर भाजपच्या इतर नेत्यांनीही प्रतिक्रिया दिल्या आहेत. बूथ लेव्हलवर काम करा, केंद्राच्या आणि राज्याच्या योजनांबाबत जनतेला माहिती द्या आणि आगामी लोकसभा निवडणुकीसाठी तत्पर रहा अशा सूचना Amit Shah यांनी दिल्याचं प्रवीण पोटे यांनी सांगितलं.
आज आम्हाला कोणाला तिकीट देणार हे आज त्यांनी आम्हाला खुलासा केलेला नाही, परंतु आम्हाला एवढा विश्वास दिला की जो कोणी उभा राहील तो भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरतीच उभा राहील. त्यांनी तो आम्हाला विश्वास दिलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या कमळवरती कोणीसुद्धा उभं राहिलं तर ते आम्हाला चालते. माझा तर आमचा सगळ्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांचा पदाधिकाऱ्यांचा एवढा विश्वास आहे तर एखाद्या गोट्याला जरी भारतीय जनता पार्टीने सिंदूर लावला तो सुद्धा गोटा आम्हाला देव बनवण्याची आम्ही ताकद ठेवतो. त्यामुळे तर आम्हाला निवडून आणणं फार सो-, सोपं आहे आमच्यासाठी.
बचत गटाच्या महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी मोदींनी जो कानमंत्र दिला तो अमितजींनी इथं सांगितला आहे. तसंच लोकसभा निवडणुकीसाठी सज्ज रहा असंही त्यांनी सांगितलं असल्याचं चिखलीच्या आमदार श्वेता महाले म्हणाल्या.
शक्तिवंदन योजनेच्या माध्यमातून ज्या बचत गटांच्या महिला आहेत, या बचत गटांच्या महिलांना अधिक सक्षम करण्यासाठी मोदी साहेबांनी कानमंत्र दिला. या बचत गटांच्या महिलांना जी मदत सरकारकडनं होत आहे ती योग्य पद्धतीने होत आहे की नाही होत आहे याची विचारपूस भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केली. याच्याही व्यतिरिक्त जे युवक असतील, शेतकरी असतील, सर्वसामान्य जनता असेल, या सर्वसामान्य जनतेसाठी ज्या ज्या लोककल्याणकारी योजना आणलेल्या आहेत त्या योजना अतिशय चांगल्या पद्धतीने सरकारने काढलेल्या आहेत, त्याचं इम्प्लिमेंटेशन केलेलं आहे.
amaravati Lok Sabha मतदारसंघासाठी जो कोणी महायुतीचा उमेदवार असणार त्याच्यासाठी आम्ही मेहनतीनं प्रचार करू आणि त्याच्या पाठीशी उभे राहू असं राज्यसभेचे खासदार अनिल बोंडे म्हणाले.
भारतीय जनता पक्षाच्या भारतीय जनता पक्ष आणि सहयोगी दल म्हणून जे जे लोक समोर येतील, जो जो उमेदवार राहील आणि दिल्लीतली जी निवडणूक समिती आहे ज्याचं नाव जाहीर करेल त्या त्याच्यासाठी भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते तनमन धनानं काम करतील.